नमस्कार, आपण आत्ता आहोत पिंपरी चिंचवड येथील मोशी या भागातील RTOला. ह्या भागात आपण पाहत आहोत, इथं एजंटची इतकी वाहने थांबलेले आहेत की या ठिकाणी एजंटशिवाय येणाऱ्या नागरिकांची कसलीही कामं होत नाही. म्हणजे लायसन्सचं असो किंवा परमिटचे असो, ही कामं कसलीच एजंटशिवाय होत नाही. नागरिकांच्या ह्या समस्या आहेत की इथं पोलीस अधिकाऱ्यांना जरी भेटायला गेलो, त्यांच्याकडे जोपर्यंत एजंटचा फोन किंवा एजंटचा पेपर जात नाही तोपर्यंत हे त्यांची कामंही होत नाही. इथं पार्किंगच्या देखील तितकीच समस्या आहे, त्यामुळे ट्रॅफिक इथं सतत जाम होत राहतं. आपण पाहू शकता की इथं पार्किंगला देखील जागा असून त्या ठिकाणी सगळ्या एजंटच्याच गाड्या लागलेल्या आहेत. तर यावर इथले अधिकारी या समस्याचं काय निवारण करतील? तर कॅमेरामन स्वप्नीलसोबत मी विकास वाळ, Nirbhid Patrakar, Pune.